नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग सुरुवात केले तर चालता चालता बांधावल्या चालल्या. आता अक्षयने फोन केलता म्हणा की ये कुठेतरी जायचा, कुठे जायचा ते मला नाही माहीत. अक्षय सांगेल तर अक्षयच्या जवळ पोचल्या तुम्हाला सांगता मी कुठं चालल्या. आता निघल्या, आता गाडीजवळ पोचल्या, मस्त की गाडी बिडी करता ना सगळी पोरं आता आम्ही शालेंची. आता निघता आम्ही. मला इथं बोलून पाणी पडतंय, उभा गेले ना या बघ आरामशीर निघल्या मस्त पैकी. यांना आता क बोला आता मना येऊन लवकर लवकर बोलवता ना, स्वतः लेट निघता घरांच्या. हा अक्षय तू बोलवले घरा चालले, जायचं कुठे?
हे ब्लॉग बनवते का नाही?
थांब ना एक मिनिट, इथं मी चप्पल घेऊन येतो.
बाबा
चल का काय
अक्षय बोलवले, जायचं आहे कुठे? पण
हा,
ते
जायचं आहे कुठे?
नारळी पौर्णिमेला महोत्सव,
आता लास्टला दाखव. नारळी पौर्णिमेच्या सणानिमित्ताने चाललंय कुठे
कुठं झालं?
छत्रपती शिवाजी महाराज चौकान,
कुठला चौक? शिवाजी महाराज चौक.
छत्रपती शिवाजी महाराज चौक.
तू पूर्ण वाक्य बोल ना, तू पहिले अर्ध वाक्य बोलतोय.
ते बोल ना.
पण नक्की जायचं कुठे?
ते तुम्हाला नंतर गेल्यावर दाखव.
ए पहिली गोष्ट तुला सांगू का, अक्षयला रॅली नाही जायचा, अक्षयला जायचा खायला.
हो, मला आणि
कुठं नाही मला उपवास आहे श्रावण.
काय उपवास आहे?
तर का होणार आहे?
खावणार आहे का?
नाही श्रावण जा मोबाईल का माझा बस हे
स्पॉन्सर आहे का?
चालेल.
कॅशी पाहिजे जाऊ ना, मोबाईल का माझा तिथं जायचं ना स्टेशनला जाऊ ना.
ते आहे ना शॉप इथं बी आहे. भाऊ कशाला किती दिला?
कॅशी पाहिजे भाऊ किती 6,000 रुपये जागा पिकू आपण.
क्रेडिट मारू चल तुझा क्रेडिट का बी क्रेडिट क्रेडिट करते ना.
600 रुपये कोणी देणार नाही ना, 6,000ची इच्छा आहे या मोबाईल.
तर नाही 6,000 दाखवू ना मोबाईल.
कुठला मोबाईल घेशील?
हा आयफोन 15 घेता
कुठला? 15. ए बडी बाते बडे बाते बडे लोक,
तर आता नाही का दसऱ्याला? दसऱ्याला घेईन 101% दसऱ्याला घेईन.
मोठी माणसा. आयफोन 15 आताच बैल घेतले. बैल किती घेतले
बैल घेतले 35,000.
बघ आता 35,000 बैल, आता आयफोन 15 काय ना शेट माणसं होते कुणाल तू का घेशील?
अजून भरपूर काय पण घ्यायचा.
मी जरा पेट्रोल टाकायचं वांदे चालू सध्या, मग नंतर विचार करू.
कल्पे निघेल गे, कल्पे निघेल का आजच्या दिवसात?
मी तर नाही बोलत.
ए काय
या माणसाला आपण घरात जायला आले ना, अजून निघाणं चालू आहेत. अरे तुला घरात जायला आले आम्ही ना, तू अजून निघाणे करतोय.
अशी आपण तो नाही ते फोनला आताच घेतला. अरे कशी आला रे?
हे बघा आम्ही केव्हा खाऊ खातो खाऊ.
घे ना बर्फी.
बरोबर पुरा गेला.
जे जा किती म्हण नको न जे घे ना, दे ना, नको दे ना,
नाही नाही अक्की नको,
हो काय तुझा मान ठेवा म्हणून घेतला.
दे ना, नको दे ना.
नको मागे दे ना.
हे आव ना ठेव ना.
आता मला बुट्टा घालून दे ना.
मी आव ना.
बुटा बिटा नको घालू सांग ना, दे ना ही सँडल घाल.
आमच्या ग्रुप मधला कादोर बकरा यो.
हे बघ
हे नरेंद्र कुठे कामाला चप्पल मार, मग त्यांना थोडे सुट्टी आहेत.
सगळ्यात जास्त खाणारा माणूस.
ए आबारे कुठे आहेत?
हा
आम्हाला कुठे आहे?
बरोबर.
हे आता
अरे अक्षय तुला कुठे ने ना, कुणा आहे कुणा तूच सांग आता.
काही नाही रे बाबा, हल्दी बिल्दीला तर तीन तीन वेळा जेवतोय ना तरी घरा येताना नावं ठेवतोय की चांगला नव्हता बनवला.
आता लपून खायला चालले बघ तिकडे.
आज
फोन केला ना खरं सांगेल.
अजून एक मेंबर कुठे आहे सन्म्याला?
येते येते.
पण तुला सांग, तुम्ही मला फोन करून काय सांगलेला निघल्या का?
अरे कपडा घालायचा होता, परत जरा गडबड झाली म्हणून दुसरा कपडा घेतला.
लुक चेंज
इथे येऊन 10 मिनिटं जास्त झाले. चल येईल, चल तर.
तो कुठे येते?
हे तो कुठे येणार?
चालेल ना.
चालो, मला ब्लॉग बनवता, मला ब्लॉग बनवता,
पाय दुखतो माझा, डोका दुखतो.
माझी गाडी फिक्स.
ब्लॉग बनवा मी गाडी याला चालवा लागले या. चल
आवड नाही पेपर टाकायला लागेल.
ते बाबा मला पहिल्या सगळे खावणार
कोणी त्याला अक्षय खावणार आहे काही नाही. अक्षय आता अक्षय लगे, अक्षय काय सांगेल माहिती आहे?
हो
क्रेडिट मारा जावा, क्रेडिट डायलॉग येतो.
ते सगळे माझे ना खावणार राहू मी.
अक्षयला तो कोण लगे खावा जावा क्रेडिट कॅश नसतं त्या गावात. आमच्या ग्रुप मधला कादर बकरा यो एक आहे, अजून एक आहे, तो कसा काय झाला नाही आम्हाला काही माहित नाही, पण येईल तो असते असते असं वाटत नाही येईल, कारण की तो गेले कामाला, आज बी गेले कामाला, तर त्याला सुट्ट्या नाही भेटत, तर आम्ही काही करू शकत नाही. आम्ही सांगायला काम केला येतं काय बघू.
जायदा हिरो.
एकटाच गाडी घरा लाव ना बा.
या मेंबर साठी थांबायला लागले, या मेंबर साठी.
ए वाईट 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 चिकनचे. ए चल चल चल, ए टाइम झाला ना.
तुझ्या मुलं आम्ही किती थांबलो माहिती आहे का?
ए थांब ना, एकटाच आहे ना, गाडी
10 मिनिटं.
बोल ना आता.
घरा लाव ना.
त्याला झेल कोण तो नाही देणार ना, मी तर
आता ये एकटं.
आपली डबल सीटच आहे.
अजिबातच आहे ना आमची.
तिकडे नाही राहिला पोरांसोबत.
टाकले सिग्नल टाकले, आज टाकले सिग्नल. ब्लॉक मधले आहे ना तुझे व्हिडिओ आणि नको करून ठेवले एक व्हिडिओ कार कालचा व्हिडिओ कार निघता व्हिडिओ कार. सिग्नल लागले, थांबा नाही तर फाईन बसेल. चाललं पुरं पुरं 40 सेकंद सिग्नल लागले. अगो आता आता पाणीपुरी खायला थांबले, पाणीपुरी खायला, पाणीपुरी खायला थांबले.
शेवपुरी ना.
शेवपुरी शेवपुरी
ए तुला का पाणीपुरी शेवपुरी
काहीच बोला ना, सगळी गुपची बघ, सगळी एकमेक बघता, कोणी तिला बी कोणी बोलले ते
शेवपुरी खाना झाली आम्ही. फुकटची आहे.
तुमचं चालले काय?
बोललं बोल नाही. अरे भूक लागली, वडापाव बघायला गेलो.
अक्षय खाऊ. गाडीचा पाय पण तुटला.
नरव झालेला, नरव झालेला वडापाव बघायला.
तुला फोटो काढायचं का नाही?
फोटो नाही, मला ब्लॉग बनवायचा.
चांगला नाही. नाही कोणी नाही कान.
इथं इथं फोटो करतोय.
मग बाई इथं थांबच यायला इज्जत करते का?
इज्जत कधी शेव पाणीपुरी खायला आले ना, या करायला आले.
बंद कर ना, बस ना.
कोण खावता स्पॉन्सर बाय
अक्षय गावत आहे. अक्षय. हे बघ बैलाची पार्टी आहे का?
पहिला हा
फोन केलं गरज नाही.
बैलाची.
ज्यादा पाकिट भरलेला जातो का
हे मी पाकिट नाही आणला.
नाही येत वाटते.
का बी भरलेला.
हे मी पाकिट नाही आणला. पैसे दे म्हणजे असं काही नाही.
क्रेडिट क्रेडिट मारायला लागेल. इथं आल्या शेवपुरी खायला. आता अक्षयने पाडले दिले या बाबा.
फोटो काढ तेव्हाच पैसे दे.
हे कारू नको याला फोटो फोटो काय बोलतो तेव्हाच पैसे then.
नको, पहिले पैसे द्या आमपर.
इथं ये ना जायला मी स्वतःहून दाखवतो कर ना बंद.
अरे डाग लागला रे टिकलीचा.
आपण ब्लॉगिंग करायची म्हणा, ब्लॉगिंग.
नाही काका.
सुरुवात कर आता तू खायला या बोलते.
खायला या. लाटला कपल्या बोला डबल दे ते भेटणार नाही.
हे जन्म्या डबल पाहिजे आणि एक पोट भरेल का तुझा?
येताना खावीन डबल,
डबल डबल पाहिजे, डबल डबल.
खावीन.
नाही, येताना असं नाही.
अक्षय एक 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 प्लेट मध्ये आमचा काही होणार नाही, आवरा तुला बी माहिती आहे.
पैसे नाही हात नका खाऊ मी का दे.
नको म्हणा घे मग.
जे एक खाली नाही, एक खाली नाही, दुसरी
जे नको म्हणा.
हे बघ मी रात्री जावा का 5 प्लेट मी खायला बसल्यावर.
बघ स्वतः
ही घालते ना नवीन एक.
अजून एक दोन खाऊन घे ना.
काही जाणार नाही मी.
तन्म्या तुझं तोंड आवडतं, तुझ्या तोंडा आखी मावते गे.
दाखव, घाल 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 घाल
घाल घाल घाल घाल.
तुला दोनच बनवले का आपल्या नाही गे?
बनवते ना तो.
बस रे बस.
एक साठी म्हणून अरे
मजा नाही अशी.
आजची येतो तुला मग नको मग बस.
पान कसा पान
याई बरोबर आहे, तो काय घेतले आमच्यासाठी थांबत बी नाही बरोबर.
किती जायचं मग आणायला
याला बाकी भूक लागले, याला जेवलो नाही बोलतो सकाळपासून.
वेळ होते.
आज मग खाऊन झाल्या दाखवता डायरेक्ट पोचल्या.
माझी बी म्हणा
अक्षय कुठे जायचं आपल्याला?
कुठं?
जायचं कुठे?
नारली पौर्णिमेला
लागली म्हणून
रॅली गणेश घाटला.
उत्सव.
आमचा सण आहे, आमचा सण.
आगरी कोल्यांचा सण आहे आमचा.
हा जय आगरी कोली.
जय आगरी कोली.
चला आता खाल्या तुम्हाला दाखवता. आला अक्षय चालत दिले आपल्याला, तुला काय बोलायचा?
जाऊ दे आता, बोललो असतो काहीतरी, पण आपला सण म्हणून जाता.
सन्म्या तू पहिल्यांदा आले ना रॅलीला?
हो ना.
मी पण पहिल्यांदा झाल्या.
बहुत त्रास अक्षय मजा नाही अक्षयला मारून दिला.
तू बी पहिल्यांदा दिले.
नेलेलो हाव, पण लगातार राहिलो आधी मध्ये येलो.
मजा नाही आली ना मजा.
काय मजा नाही येत का?
मजा नाही, मजा नाही तर मजा नाही.
अक्षय टोपी होती रे मावळ्यात.
माझी उभी होती.
माझ्या बी होती.
आई
कवा घालशील मग?
आम्ही खास लाडक्या मथुरला बघायला आले आमच्या.
तू होती
का मग नाही 50-50 का?
आवडली 50-50.
50-50 50-50.
50-50 नाही मथुर.
आता आमचा 50-50 फॅन आहो. तर अक्षय मथुरवाला नो बी
तुम्ही फॅन आहेत ना आमच्या मथुर पळत, आमचा
मथुर.
मथुर काय सन्म्या.
मथुर पळत अजून पण.
हरण्या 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 हरण्या.
आरण्या तो पण आरण्या.
आपला कुठला बैल? आपला कुठला आहे?
सोन्या.
सोन्या 50-50 50-50.
सोन्या चल निघ.
हा. अरे तुम्ही मला टाकून येता रे.
अरे तुला आवाज दिला, तुला लक्ष नव्हता.
बाबा रॅली बाकी मोठी आहे,
अजून बाकी आहे.
अजून बाकी आहे.
सोन्याला नाही मथुर नाही बस.
केव्हा येतील मग?
त्याला त्रास आहे पायावर, सोन्याला त्रास आहे ना जरा पायाचा.
हा हा ते बा पुरं पुरं गेलंय. हिरो होत ना ते लागेल बा.
हा काहीतरी कट करतो. मी बोललो की दोन डायलॉग मला माहित नाही.
डीजे लगेच झाला, बंद झालं काही. आपल्या गावात तर तीन बेड आहेत. चाल ना मा बैलांच्या गाड्या.
जा नाचा, जा नाचा, जा. हॅलो, चाल. कसा रेट कशी बघली काय? एंट्री बघली, एंट्री माडे सापाडे झाली एंट्री.
चल ते आता ब्रिजरच्या जावले तिकडेच असतील ते, मागेच असतील ते मागे.
यांचे कुठे थांबले? ते कुठे गेलं? आपला बैल
आता आमच्या गावाचा बैल आले ब्रिजर, तुम्हाला दाखवता. निघत बघला तोच ब्रिजर बैल आहे. बैला बरी झाले.
हे आता सगळं वाया साईडला.
हे आता काय अक्षय इथंच असेल हा कुठे? सोन्या 50-50.
हे आतिश, हे आतिश.
गर्दी बघा, गर्दी गर्दी बघा, सोन्याच्या बरोबर गर्दी गर्दी बघा, फक्त गर्दी. सोन्याच्या जवळ गर्दी बघा. कल्प्या सोन्याच्या इथं गर्दी बघली गौरी फोटो ना जायला नंतर.
हो
जाम जाम थांब.
अक्षय आवरी मत वर बरे माणसं लाईन बघ कशी लागले.
शांत स्वभाव आहे.
इथं मथुर आहे. चला चला ना पुढे जाव.
तुम्ही फोटो पाठवू ना, आम्ही जे काढले ते मथुर पिस्टन आरणे सोबत.
हो आता फोटो बिटो भेटणार नाही,
हो दादा, ऐका नाही लक्ष.
फोटो भेटणार नाही याला. जाऊ जाऊ, एक फोटो तर 500.
हा हो, हे इथं ब्लोकरच्या बरोबर फिरायला लागतं, हिरो बनायला लागतं.
आता एक फोटो जेव्हा 500 देशील तरच फोटो भेटेल.
सध्या कंडिशन डाऊन आहे. 50-50 मध्ये काही बघू आपण नंतर.
चला पुढे जाऊ. चला पुढे जाऊ, चला चल
चल ना.
सोन्यावर बी पक्की करते.
पुढे तर जाऊ ना, फिरू ना. एका जागा उभं काय राहता, नाही तर नाचायला चला.
गाडी उतारत डीपी वाल्यांच्या.
नको आवाज.
अरे बाटी
अक्षय चाल ना वरती चाल,
फोटो भेटला.
नाचाचा म्हणा
नाचा ना, नाच ना मा.
अरे नाचा गाव रे.
सापर करा बाकी असते.
बहुत दिनों के बाद, बहुत दिनों के बाद नारली पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद तुम्हाला पण.
अक्षय नेले पण नाचायला काही जय नाही.
जेला कोण द्यायला तर परत त्याला.
कोण नाही आला म्हणून परत आला का रे? तन्म्या नाचशील की नाही?
अरे मी नाही होतो ते दादाने माझा ड्रिंक आणायला पाठवलं.
चाल बा. हे आमच्या गावाची, उपाड्या गावाची दोन बैला आल्या, बघू शकता. मावले आणि ब्रिजर.
माहिती
समीरच्या जवळ चला, समीरच्या जवळ चला, समीरच्या
बघूया पहिला लागले का.
चला, समीरच्या जवळ.
आता मस्त बैलांच्या जवळ फिरता, रॅली फिरता निसता, इकडूनच्या तिकडे चौचालता. समीर तुला आहे का नाही काही?
या ना दुर्गडे किल्ल्यावरती, दुर्गडे किल्ल्यावर फुल सोय.
हा हा आवरा लेट का आलं?
रंगवताना टाइम झाला ना, रंगवताना
हा लवकर नाही का रंगवायचं तुम्ही?
कवा 1 वाजल्या वाजल्या रंगवीत वाटतं.
जा मग भोंगा ना होता बोलतो बैलाच्या बरोबर जाणार म्हणून.
गेलता यांनी पोर अक्षय
चला ना
फोटो काय आणण्यासोबत फोटो काढायला
परत. हा लोला ये ना मग आला कर करू. रॅलीच्या थकून लगे
मित्रांनो, आता आपला मथुर सोन्या जसे फेमस बैल आहे ते येतीलच, बघा लवकरच.
पक्याला मग अजून
लांब आहेत पण येतील इथे.
बकासूर नाही दिसला.
दिसेल दिसेल, नाही वाटत येणार नाही.
चला ना काही खाव चला रे, काही काही खाव चला.
नाही आले कोणाला माहित आहे
अक्षय काही खाव चल,
ज्यांचे फोटो दिले ते देते तसा.
अक्षय काही खाव चल,
ज्याची स्व इच्छा.
काही खावीत बी नाही. चला ना जाऊ कुठे तरी.
सबसे फेमस बैलाचे फोटो दिले सांग ते बॅनरवर.
अरे इथं थांबायच्यापेक्षा काही पेटपूजा करू ना.
म्हणजे फेमस बैलांना त्यांना बोलून
नाही पण ते फेमस पुण्या बिण्याला माहित आहे, पुण्याला नाही असं घेतली म्हणा, म्हणजे आम्हाला बोलतो तुम्ही मुंबईचे हो.
इथे ब्लॉग चालू आहे, दलिद्र ब्लॉग ते बंद कर.
अरे थांब ना भूमी, तू काय रे कोणलाही फेमस करशील तू.
अरे मी सांगता त्या करा, चला काही खाव चला ना.
बघू त्याचं नाव धीरज किरण पवार पवार.
ये एकच नाही जायला, चला ना.
जाऊ मित्रांनो, थांबा ना सध्या
स्पॉन्सर कोण करणार आहे ते सांगा पहिला. स्पॉन्सर
माझ्या पाकिटात जेवढे पैसे असतील.
अक्षय चल, पालुदा रेले यावर लक्षात ठेव.
असे भाऊ कसा फोटो ते तेच तर बघू.
अक्षय पाल
ए त्या दिवशी जर रस्ता पालू रेले अक्षय वय तू नव्हता ना?
मा अक्षयच्या अंगावर रेले
अक्षय मी गद्दारी आहे की नाही तो
अंग
भेटला काही
खाव तर
नाचलो नाही मी, काहीच बोलू शकत नाही.
नाचले नाही चौथा गेला यायला नाही ना दुसऱ्या बोल
चल ना, नाचलो खावशील का?
आज झोपून का
झोपले झोप सन्म्याच्या खांद्यावर.
हे मग आपण आता गणेश घाटला डायरेक्ट कम्प्लीट जायचा.
नाही. चल चल
हा चल.
हे तसं नाही बैलांच्या जोरीला
सांगितलं चला पुढे, तुम्ही थांबल्या नको, चला पुढे.
खबरे लांब.
आवाज यायला लागला आता.
आवाज येतो, ट्रेन थांबवलं.
अरे मथुर आमचा 1001.
चल ना इथे उभाचा जातो, कटाला आला काय
मला काढा जमत केस फोटो म्हणून काही नाश्ता
चला ना, त्याने कर नाही.
फोटो काढत होता फॅन हा सोन्याचा, तर फोटो काढणार आहेत ना साहेब.
हा ते आमच्या सोबत
हा ते तिकडे तुम्ही गेलतो तेव्हा ना,
आम्ही फॅन आहोत म्हणून आम्ही फोटो
गोट्या वगैरे
ते माहित
काढतो. तुम्ही करला,
काढा ना,
आहे मॅचिंग गेलतो
तुमचं करलं ना,
आमच्याला पण सोन्या बैल आवडतो.
ते बघ परत ये करते.
तुमचं करलं ना, आमचा बी करायचा.
अरे हो तुम्ही फोटो करला ना, मग काय गरज आहे तो? अरे फोटो करला ना,
अरे म्हणजे आता यांचा आपण करला, आपल्या बी करायला पाहिजे ना.
फोटो करला ना, बस झाला ना.
कधी पण जाणार? हॅलो, महाराष्ट्राची आन बान शान, चतुर्थ हिंद केसरी सोन्या.
हॅलो.
आता थांबत पुरे पुरे चालले.
बघा सोन्याच्या किती फोटो काढायसाठी दिले. चला रे लवकर चला, निघा लवकर, बोलतो चला सगळ्या पहिले तेव्हा जागा भेटेल.
चला ना आता का बघायचा बैला बी इथलेच नेतील.
बघायला काय नाही.
मग आता घरात जायचा, गाय घरात जायचा.
अरे याचा ब्लॉग ते कपो.
कर एंड कर इथं.
हॅलो.
चल ना मग काय बसा सगळी.
हा ठीक आहे, थांब तुला फोन करतो.
ते माहिती बघू चालला पुढे जाऊन.
अक्षी गाव अक्षी गाव तर.
चल अक्षय
चला मग खाता नाही. चला आता आम्ही रॅली मधल्या निघल्या,
नाही इथे उतारे ब्लॉक एंड कर.
रॅली मध्ये निघले आम्ही आता मस्त पैकी. आता बघा सोन्या 50 50 50, सोन्या 50 50 आहे इथं.
सोन्या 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 सोन्या.
आता मस्त आहे की ए कुठे जायचं आता घरा?
नाही नाही, काळू बाळू दाबा.
हा उपवास आहे. बघा सोन्या बैल, सर्व बैल आले, सोन्या, मथुर, बागीरा, अजून कुठले आले? अर्जुन, बा सगळे बैल आले. हा सगळे बैल आले ना. आमच्या गावाचे बी दोन बैल आहेत, सगळे बैल आले. टोटल बैल दाखवले तुम्हाला. आता रॅली हो आतमध्ये जर आम्ही मस्त आहे की आता घरात आलो, टाइम झाला आता आमचा घरात जायचा. बघा अजून बी रॅली निघले.
ए अक्षय.
ए अक्षय कुठे आहे? हा हा हार्दिक दा तुला काय बोलायचं आजच्या दिवसात? अरे अक्षयला काका, ए अक्षय कुठे आहे? अक्षय बाईला जाऊन थांबला.
चला.
चला जाव. काय मस्त आहे की. आता बघा अजून पण रॅली चालू आहे, अजून पोहोचली नाही पुढं. आता भरपूर टाइम झाला, तर भरपूर टाइम झाला. आता आम्ही घरी चाललोय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असाच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहील.